लोणचं दही कांद्यासोबत खा.
धुवून ठेवलं, पाणी ठेवलं आहे ते अर्धा वाटी
नमस्कार, आज आहे गोपाळकाला. काय करूया काय करूया तर म्हटलं छोलेभटुरे बनवूया. कसा झाला काल कृष्णाचा जन्म बघितला ना तुम्ही?
एक अर्धा घ्यायचं.
आता हा पाववाटी रवा भिजत ठेवला होता, दहा पंधरा मिनटं झाली आणि आता मैदा घेते. आपण भटुऱ्यांची तयारी करतोय. दोन वाट्या मैदा घेते. त्याच्यामध्ये आपण हा भिजवलेला रवा आहे ना, त्यातलं वरचं पाणी काढायचं आणि ते तो रवा तोही जरा जरा पिळून घ्यायचा, कारण ना पटकन ओलं होतो पीठ. आपल्याला भटुऱ्यांचं पीठ असं घट्टच पाहिजे. आता रव्यावरचं पाणी काढून घेते. थोडा थोडा रवा आपण पिळून घेऊया आणि त्याच्यात आपण पीठ मळायचं आहे. आणि शिवाय आपल्याला दही घ्यायचं आहे थोडं पीठ मळायला, त्यामुळे आपल्याला रव्यातलं पाणी कमी हवं आहे. असं यात आता आपण थोडा पाव चमचा अगदी खायचा सोडा घेतला आणि थोडी साखर घ्यायची, पाव चमचा साखर, पाव चमचा मीठ. हे बघा, ही साखर घेतली मगाशी, पण दाखवताना व्हिडिओ बंद होता <laughs> त्यामुळे हे आता फक्त दाखवते की ही एवढी साखर घ्यायची. आता मीठ घ्यायचं आणि त्याच्यावरती आपला रवा टाकायचा आणि ते सगळं मिक्स करून छान घट्ट, पण इतकं मळावं लागतं ते पीठ, खूप मळावं लागतं, त्यामुळे भटुरे आपले छान फुलतात आणि फुललेलेच राहतात बराच वेळ. त्यामुळे चांगलं पीठ आहे ना असं घेऊन मळायचं. काल होतं गोकुळाष्टमी, मामाकडे गेले होते, बोलले ना तुम्हाला मी, ते उत्सव झाला, मग रात्री यायला पण खूप उशीर झाला आम्हाला, अगदी दोन अडीच वाज तीन वाजले म्हणालात तरी चालेल. तो मामा म्हणजे आईच्या मावशीचा मुलगा. आत्ता आपल्या सख्या नात्याशी मामाशी जमताना आपलं मुश्किल आहे बघा. त्या मा आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त जवळ येण्याचं कारण म्हणजे असं की त्या मामाचा मुलगा आणि माझा मुलगा एका शाळेत, मग आमची बालवाडीपासून ही मैत्री. आता हे आपण रवा पिळून पिळून घेतला, तो एकत्र केला, साखर, मीठ आणि थोडासा खायचा सोडा, थोडासा छान घट्ट भिजवायचं. आणि कमी पडलं आपल्याला सैलसं पिठ्ठं घटसर वाटलं सैल तर ते दह्याने त्याला भिजवायचं, नाहीतरी आपल्याला पाव वाटी दही लागलं असेल भिजवायला. पण हे पीठ ना खूप मळायला लागतं, खूप असं ते ना किचनवरती मळतात ना असं छान घेऊन, परातीमध्ये जरा अवघड जातं, पण ठीक आहे मळायचं, हरकत नाही.
हे बघा, पाववाटी दही होतं हे, त्या दह्यामध्ये आणि भिजलेल्या रव्यामध्ये आपण भटुऱ्यांचं पीठ मळायचं. बघा, मी जसं करते तसं साधी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. असं मिळवून घ्यायचं आणि खूप मळायचं. मी नाही नाही तरी सहा सात मिनटं हे पीठ मळलं. तेवढं माझं ते पाववाटी थोडंसं असं जास्त दही होतं ते आणि आपला रवा भिजलेला त्याच्यात हे पीठ मळून झालं. पाणी नाही घ्यायचं. आणि काय सांगत होते मी की ते मग माझी ती मामी आणि आमच्या दोघींची मुलं एका शाळेत जायची. मग आम्ही ठरवलं की याच्यात नातं नाही ठेवायचं, आपण मैत्री ठेवायची, मैत्रिणीसारखंच राहायचं. आता हे छोले, छोल्यांमध्ये टी बॅग टाकायची, नसेल तर चहा पावडर उकळवून टाकायची आणि कुकरला लावून घ्यायच्या चार शिट्ट्या. आणि हे बघा, हा पीठ मळलाय ना, असं झालं पाहिजे, अगदी मऊ पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही. आणि आता तेल घ्यायचं दोन चमचे. तेव्हा मी मळताना तेल घेतलं नाही, आत्ता घ्यायचं म्हणजे आपल्याला जरा मळायला पण परत छान होतं. असं लावून थोडं छान मळायचं. पीठ कसं झालं पाहिजे, वरून गुळगुळीत आणि आतून असं त्याचं स्ट्रक्चर असं खडबडीत असं आलं पाहिजे. दाखवते मी तुम्हाला. आणि मग तिथून आमची मैत्री होती. तर आता आम्ही मैत्रिणीप्रमाणे कधीही काहीही वाटलं तरी फोन करायचा, एकमेकीशी बोलायचं. कधी वाटलं फोन करून सांगायचं, हे आज जेवायला करून ठेव, मी जेवायला येणार आहे. म्हणजे इतकं म्हणजे आतलं जे काय असेल ते सगळं आम्ही शेअर करतो. आणि तशा भेटलो तर महिन्यांनी भेटू, सहा महिन्यांनी भेटू, काही सांगता येत नाही. भेटलं तर अगदी आठ दिवसांनी पुन्हा पुन्हा भेटू. पण जेव्हा भेटू तेव्हा इतकं बोलायचं की बोलणं संपतच नाही. खूप छान. आता स्ट्रक्चर बघा हां कसा हे बघा, वरून गुळगुळीत आणि आतून असा असा स्ट्रक्चर झाला पाहिजे, मग आपले छान भटुरे होतात. आता हा एक मोठा कांदा आहे, मीडियम आकाराचे दोन होतील असा मोठा कांदा आहे. तुम्ही मीडियम आकाराचे दोन घ्या, जसे आपले छोले किती आपल्याला बनवायचे त्याच्यात. हे अगदी चार पाच जणांना भरपूर आहेत. आणि मोठा टोमॅटो घेतला, टोमॅटो पण मोठाच आहे. बघा, त्या स्मिता मॅडम आहेत, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात, त्यांना पण धन्यवाद. आणि माझी मैत्रीण आहे, ती मला म्हणते, अगो मी रात्री एकदा अंथरुणावर पडली, अकरा साडे अकराला तुझी व्हिडिओ येते, ती बघितल्याशिवाय मी काय झोपत नाही.
तू काय करतेस ते ठीक आहे, पण तुला मला बघता येतं ना, ते मला खूप आवडतं. तू बोलतीयेस बघ, तू दिसतेस, म्हणजे बघा इतकं मिळवलं तरी खूप झालं हो. आणि त्यामुळे काल मला घा उशीर झाला व्हिडिओ टाकायला, मी रात्रीची येऊन टाकली. म्हटलं ही कदाचित बघेल, म्हणेल अरे काहीच नाही बघायला. असे हे बंध तयार होतात आणि हे बंध ना घट्ट बांधायचे, घट्ट बांधायचे, अगदी काही न होता काही न करता तुटले नाही पाहिजे, असे घट्ट बांधायचे. हे बघा, ही शेवग्याची भाजी आहे, पानं पानं आहेत शेवग्याची भाजी माहिती आहे ना, ती छान उकळायची पाण्यात. ती इतकी पौष्टिक असते, जितकी आपल्याला खायला आवडत नाही तितकी ती पौष्टिक असते. पाणी घालून ती आधी उकळायची, चांगली उकडवून काढायची आणि नंतर मिरची कांद्यावर मेथीच्या भाजीसारखी बनवायची. पण भयंकर पौष्टिक आहे, कधीतरी महिन्यातून हप्त्यातून एकदा खा, चांगली असते.
हे बघा,
आता थोडंसं तूप घ्यायचं आणि आपला कांदा आणि टोमॅटो फ्राय करायचा.
तूप घ्यायचं एक चमचा आणि कांदा भाजून घ्यायचा छान. हे बघा, चांगला असा लाल याहीपेक्षा नाही
हा असा कांदा ब्राऊन झाला पाहिजे. कांदा ब्राऊन झाला की त्यावरती आपले टोमॅटो घालायचे,
टोमॅटो.
तेही छान भाजायचं टोमॅटोसुद्धा.
आणि हा गरम मसाला नेहमीप्रमाणे जराशी दालचिनी वाढवली छोल्यामध्ये
आणि हा आपला नेहमीप्रमाणे गरम मसाला, त्यात फक्त यावेळेला दालचीन जरा जास्त घेतली एक तुकडा, कारण दालचिनीचा स्वाद चांग आपल्या छोल्यांना छान येतो. तेव्हा हा तो मसाला टाकला, आपला मसाला तयार.
पण चांगला भाजायचा. नेहमीप्रमाणे एक मिरची
एक मिरची घेतली आहे हिरवी, आणि कितीही मसाला घेतला तरी एक हिरवी मिरची घेतली, खूप चांगली टेस्ट येते.
छान
थोडी कोथिंबीर. बघा आधीच आपला कांदा आणि टोमॅटो गरम मसाला भाजलेला आहे ते.
टी बॅग टाकून काढून
आता आपले छोले उकडून झाले, टी बॅग काढून टाकायची.
मसाला झालेला आहे. आता आपण तो फ्राय करायचा.
हा आपला मसाला बारीक झाला आहे आणि छोले उकडून झाले. आता आपण छोल्यांना फोडणी देऊया. तेल घेतलं, तेल थोडं जास्तीचं घ्या. तेल गरम झालं की त्यात एक तेजपत्ता टाका आणि आपण केलेला गरम सगळा मसाला त्यात फ्राय करून घ्या.
गॅस मिडियमवर ठेवा आणि हा आपला सगळा छोले मसाला आहे. चांगला दोन चमचे मोठे घ्या, तो घालायचा. आता कुठल्या कंपनीचा वगैरे घ्याल ते मी सजेस्ट करत नाही तुम्हाला, पण छोले मसाला चांगल्या कंपनीचा घ्या ज्याची टेस्ट चांगली असेल. या छोले मसाल्यामध्ये ना मी थोडी आमचूर पावडर घेतली, कोण अनारदाण्याची पावडर पण घेतात, काही घ्या चालेल. माझ्याकडे आमचूर पावडर होती आणि आता तिखट मसाला टाकला. तेल थोडं जास्तीचं घेतल्यामुळे मसाला आपला छान फिरतो, फ्राय होतोय. मसाल्यांमध्ये बघा कसं तिखट, गोड, आंबट अशा सगळ्या चवी घालतो आणि मग त्या सगळ्या एक मिक्स करून मग कसं चवीने खातो. तशी सगळी नाती तिखट असतात नाती, कोणी आंबट असतात, कोणी तुरट असतात, वेगवेगळ्या स्वभावाची नाती असतात. त्यांना पण अशी घेऊन मिळून मिसळून आणि मग त्यांना छान बनवून राहायचं. आता हे मी थोडीशी साखर घातली, मीठ घातलं आहे ना. कसं साखर मीठ, साखरेची वेगळीच चव, मिठाची वेगळीच चव, मसाला तर अगदीच तिखट. मग अशी सगळी नाती असतात, कोणी तिखट असतं, कोण अगदी गोड असतं. आता आलं लसूण घातलं, आलं लसूण पण थोडं जास्तीचं घाला. आणि आपले छोले आहेत ना ते तर थोडे थोडे का म्हणजे थोडेसे असे सोलून अगदी पाच सहा दहा दाणे म्हणा, थोडे सोलायचे असे आणि ते दाबायचे हाताने, म्हणजे ते कसे जरा असे कुस्करले की ते परत आपल्या ते मिक्सीला नाही लावायचे, असे हाताने दाबायचे आणि छोल्यांना मसाल्यात घालायचे, म्हणजे त्यांनी अजून मिळून येतं. पाणी एकीकडे मसाला एकीकडे असं राहत नाही, मिळून येतं आपला मसाला. हे बघा, हे अशा साली काढल्या दाण्यांच्या अगदी थोड्याशा आणि ते दाबून घेतले. मग ते जेव्हा उकळतील तेव्हा ते सगळं मिळून येईल. आता आपला मसाला बघा अगदी गोळा झाला आहे आणि छान तेल सोडले. असं कधीही मसाला छान फ्राय करत जा, त्याने चांगली टेस्ट येते, वरती तेल छान येतं. थोड्याशा तेलामध्ये पण वरती करा येते. आणि एक चमचा दही, मोठा चमचा एक दही घाला. दह्याला छान मिसळलं की आपले छोले घाला.
हा बघा कसा मसाल्याला छान टेक्स्चर आलाय, छान तेल सुटले, मसाला असा गोळा झालाय. आता आपण छोले घालूया. छोले घातले. काय घेतलं, टोमॅटो घातला, कांदा घेतला, थोडासा गरम मसाला घेतला, मिरची, कोथिंबीर. कितीसा मसाला करायला वेळ लागतोय तो. असे बघा कलर बघा कसा छान आलाय आपल्या छोल्यांना. मागे मी तुम्हाला छोले पनीर दाखवलंय. हे आपले छोलेभटुरे आहेत. मीठ वगैरे आपण सगळं घातले. आपले छोले तयार झालेत. थोडीशी वरून कोथिंबीर घाला. आपण वाटणात कोथिंबीर घेतली. आता आपण भटुऱ्यांकडे वळूया. पीठ बराच वेळ मी हा पीठ सकाळीच म तुम्हाला दाखवला ना, तो सकाळीच मळला होता आणि आता दुपारी मी छोले बनवतीये. छान मळून घ्यायचा आणि पुरीपेक्षा जास्त गोळा घेऊन जाडसर जरा लाटायचे, मोठे मोठे. थोडं तेल घेतलं ना, तेल अजून तापलं नाही तेवढं, म्हणून मी थोडं तेल घेतलं की ते ना मैद्याचे आहेत ना, तर ते लाटले की असे ते जवळ येतात ना, म्हणून तो थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे ते आपल्याला लाटायला बरे पडतील. छान तेल तापलं की त्याच्यात असे अळूस सोडायचे. थोडेसे फुगत आले की त्यांना पलटी मारायची. तेल चांगलं तापलेलं ठेवा. बघा कसे टम्म फुगतायत. बघा कसे टम्म फुगलेत. वाटते ना राग आल्यासारखा, राग आल्यावर कसं एकदम फुगायला होतं. असे आपले छोलेभटुरे तयार.
हे बघा, असे छोलेभटुरे. व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला? तुम्हाला छोलेभटुरे कसे वाटले? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.